खो न जाऊं मैं तुझ में कहीं कहाँ ये।
नमस्कार मंडळी, आज आहे नवीन हिंदू हिंदू नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं. आपण आता चाललोय गिरगावच्या शोभायात्रेला. सो तिथंच जाऊन डायरेक्ट भेटू. इथं स्टार्ट करण्यापेक्षा तिथूनच वापस एकदा स्टार्ट करू, पण एक रूमपासून स्टार्ट केला पाहिजे म्हणून केला. सो पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तिथून तर देईलच, तिथं काय चालू आहे माहोल, खूप फुल एन्जॉय करू. आपलं हिंदू नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष खूप आनंदाने, खूप मस्तीने, खूप एनर्जीने साजरं करू. सो let's go, जाऊया. तर पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या, हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आलोय मुंबई आणि पुण्यामध्ये गुढीपाडव्याला खूप साऱ्या शोभायात्रा निघतात. मुंबईतही पुण्यातही. पुण्यात त्याच्या अगोदर आपण केलेल्याच आहेत मागे ब्लॉग, तेव्हा ब्लॉगिंग चालू नव्हती, पण आता आहे. तर आता आपण आलोय मुंबईचा सुप्रसिद्ध आपला गिरगावचा गिरगावची शोभायात्रा गुढीपाडव्याची. सो यस, इकडं पूर्ण मिरवणूक निघाली. आपला गिरगावच्या गणपती मंदिरापासून आपली मिरवणूक निघते, म्हणजे शोभायात्रा निघते, जी पूर्ण आपल्या या चौकापर्यंत चालते गिरगावच्या. सो मध्ये जाऊ तर पुढे जाऊया आता. फोटो वगैरे सेशन बरेच चालू, पुढे जाऊया. हे एक महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराजांचा पुतळा आहे आणि पुढे अजून चालू आहे. सो जाऊयात, पहिले याचे थोडे शॉर्ट घ्यायचे, सो ते घेऊ. पुढे जाता जाता बघू. अरे बीच ढोल ताशा पथक घ्यायचं आणि इथं आपले महाराज परत महाराजांचं रूप घेतलेलं. आणि इकडं आपला संस्कृती ढोल ताशा पथक आहे. खूप दिवसांनी भेटलो.
संस्कृती मंडळाला अन्य प्रतिष्ठान आणि गर्जन मराठी प्रत्यय
आता इकडं हे चालू आहे, मी पुढे आलेलो, पण आता खूप दिवसांनी मी आधी ज्याच्यासोबत शूट करायचो, फिरायचो, फोटो वॉक वगैरे, तो मित्र भेटलाय.
गुढीपाडवाची हार्दिक शुभेच्छा.
आवाज येत नाही, नंतर बघ. यो
खाली उभी करू का? बस ना.
महाराज आणि आपली प्रजा. जय महाराज. ऑलमोस्ट सगळे मिरवणूक रथ कव्हर झाले आणि आता रिटर्न परत चाललोय. बट रिटर्न रिटर्न पण बरेच खूप सारे रथ वापस तेच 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 मिळत आहे. सो चाललोय. सो आता राऊंड वाजले आपले पावणे बारा, दोन तीन वाजेपर्यंत चालू. सो दोन तीन वाजेपर्यंत ट्राय करू की तिथून वाजता चालू आणि किती वेळ चालते बघू. Let's see. Almost माझं शूट पण झालं. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मजा आली. डान्स खूप केला मी, पण त्याचे शॉर्ट घेऊ नाही शकलो कारण एवढा कोणी शॉर्ट गेला नाही. आणि आता बॅटरी पण डाऊन झाली कॅमेऱ्याची, मोबाईलची सगळी. Let's see, आता कुठेतरी जेवायचा बंदोबस्त करायला हवा. तो जास्तीत जास्त कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला मी, बट काही चुकलं असेल तर आहेतच बाकीचे क्रिएटर खूप मेहनत घेत आहेत. आरामखोर खूप सारे क्रिएटर, वरून भेटला माझा मित्र जो मागच्या ब्लॉगमध्ये, मागच्या ब्लॉगवर मागच्या शॉर्टमध्ये असेल. सो यस, वापस ही संस्कृती संस्कृती ढोलताशा पथक. जस्ट ठाण्याला पोचलो आता, म्हणजे तिथून निघालो. जेवढं होतं दोन तीन ऑलमोस्ट किती वाजले, तीन वाजले आणि शोभायात्रा पण संपलेली होती आणि खूप रश पण होता, गर्दी होईल लोकलला म्हणून लवकर निघून ठाण्यापर्यंत आलो. आता ठाण्याला इथं आपल्या गजानन वडापावला आहे, वडापाव वगैरे भूक लागली होती तर ते खाऊ आणि मग घरी गेल्यावर परत रील्स एडिट करायचे मला. दोन तीन खूप दिवसांपासून रील्स पण एडिट नाही केले, तेही करायचे आणि सर्वात महत्त्वाचा ब्लॉग सो तो कंटिन्यू करू. आता जस्ट पहिले वडापाव काढू. सो वडापाव आणि इथं मोबाईल चार्जला पण लावलेला आहे इथं. आणि वडापाव आता संपू आणि मग निघू पुढे जायचं आहे. रेस तिथून निघा असंच पितोय आणि अराउंड पावणे चार झालेत आणि आता निघायचे. सो यस, जितकं जास्त होईल तेवढं जास्त कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला मी आणि खूप साऱ्या म्हणजे भारी भारी एक्सपिरियन्स होता गुरगावचा, म्हणजे गिरगावचा. सो यस, आता रील्स आणि हा व्लॉग एडिट करून अपलोड करतो. पुढचा व्लॉग लवकरच येईल, पुढं कुठं जातोय काय नाही, पण हा व्लॉग इथेच एंड करू. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि जय श्रीराम.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे।